सिन्नर पोलीस ठाणे हद्दीत डीईएफ पेट्रोल पंपावर अज्ञात चार आरोपींनी पंपाच्या कॅबिनमध्ये प्रवेश करून लाकडी दांडे व तलवारीचा धाक दाखवून तीस हजार स चारशे सत्तर रुपये रोख जबरी चोरीने लुटमार केल्याची घटना घडली होती. याबाबत सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर सो सव्वीस फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास घोटी पोलीस ठाणे हद्दीत खंबाळे शिवारात श्रीहरी पेट्रोल पंपावर अज्ञात चार इसमांनी तोंडाला काळा कपडा बांधून हातात तलवारी व लाठ्या काठ्या घेऊन पंपावरील कर्मचाऱ्यांना तलवार व लाठ्या काठ्यांचा धाक दाखवून मारहाण करत अठरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जबरी चोरी करून नेला होता. याबाबत देखील घोटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनांचे गांभीर्य लक्षात घेत पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी घटनास्थळांना भेटी देऊन गुन्हे उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकाने दोन्ही घटनांमधील प्रत्यक्षदर्शी, साक्षीदार, फिर्यादी यांची विचारपूस करून सीसीटीव्ही फुटेजची पडताळणी केली. यातील आरोपींनी परिधान केलेले कपडे, त्यांची देहबोली व बोली भाषा यावरून गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की यातील गुन्हेगार हे नाशिक शहरानजीक आहेत. त्यावरून तपासाची चक्रे फिरवत पथकाने माडसांगवी येथून अमोल शरद माळी वय पंचवीस, संदीप बाळू खांदवे वय पंचवीस, महेश अंकुश ससाणे उर्फ सोनू वय एकोणावीस, रवींद्र शंकर इंगळे वय तेवीस व आणि एक विधी संघर्षित बालक, सर्व राहणार माडसांगवी या संशयितांना ताब्यात घेतले. तपासाचे कौशल्य वापरून सखोल चौकशी केली असता त्यांनी सिन्नर, ब्राह्मणवाडे, खंबाळे, लाखलगाव येथील पेट्रोल पंपांवर रात्रीच्या वेळी पंपावरील कर्मचाऱ्यांना तलवार व लाठ्याकाठ्यांचा धाक दाखवून मारहाण करत जबरी लूटमार केल्याची कबुली दिली. यातील आरोपी अमोल माळी याने चांदोरी परिसरातून एक दुचाकी चोरल्याची देखील कबुली दिली आहे. आरोपींच्या ताब्यातून ह्युंदाई I twenty car, एक चोरीची स्प्लेंडर मोटरसायकल, तलवार आणि मोबाईल असा एकूण पाच लाख ब्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी अमोल माळी आणि संदीप खानवे हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी आडगाव पोलीस ठाण्यात जबरी चोरी व घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. आरोपींनी कबुली दिल्यावरून सिन्नर, घोटी, सायखेडा, आडगाव, नाशिक शहर पोलीस ठाण्यातील गुन्हे उघडकीस आलेले आहेत. सर्व आरोपींना घोटी पोलीस ठाण्यातील गुन्ह्यात अटक अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, सतीश जगताप, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, प्रवीण गांगुर्डे यांच्या पथकाने हे पाच गुन्हे उघडकीस आणले आहेत. दैनिक भ्रमरसाठी प्रतिनिधी चंद्रशेखर गोसावी, नाशिक.